तर गेल्या काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात चौका चौकात राजकीय नेत्यांची होर्डिंग्ज पाहायला मिळतात. शहरातील मुख्य चौकात अशी होर्डिंग्ज लावलेली आहेत, त्यामुळे वाहतुकीला सुद्धा अडथळा निर्माण होतोय. अनेकदा समोरून येणारं वाहन या होर्डिंगमुळे दिसतच नाहीये आणि त्यामुळे अपघाताचीही भीती आहे. अशात आता या राजकीय होर्डिंग विरोधात संभाजीनगर महानगरपालिकेनं कठोर भूमिका घेतली आहे. आज सकाळी शहरात लागलेले हे अनधिकृत होर्डिंग्ज काढून टाकण्याची मोहीमच महानगरपालिकेनं हाती घेतली आणि संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात महानगरपालिकेनं कारवाई केली. या कारवाईचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
छत्रपती संभाजीनगर शहरातील चौका चौकात गेल्या काही दिवसात नेत्यांचे होर्डिंग लागण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. त्यामुळे शहर विद्रुपीकरण होत असल्याचं टीका होत होती. मात्र आता महानगरपालिकेने या सगळ्या नेत्यांना दणका दिला आहे, कारण सकाळपासून शहरात लागलेले होर्डिंग जे आहे तर महानगरपालिकेकडून काढण्यात येत आहे. सध्या मी क्रांती चौकात उभा आहे. क्रांती चौकातील प्रत्येक ठिकाणी असे वाढदिवसाचे बॅनर लावण्यात आलेले, माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड असतील किंवा भाजप नेते केनेकर असतील यांचे हे होर्डिंग लावण्यात आले होते. मात्र महानगरपालिकेने आज सकाळपासून अतिक्रमण काढा पथक जे आहे तर ते शहरातील प्रत्येक चौकात असे लावलेले होर्डिंग जे आहे तर ते काढले जातात. गेल्या काही दिवसापासून शहरातील अनेक भागात अशाच पद्धतीने भाऊदादांचे होर्डिंग मोठ्या प्रमाणात लावण्यात येत होते. त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत होता. नागरिकांना या बाजूची ने गाडी उभा केल्यावर त्या बाजूच्या ज्या गाड्या आहेत तर ते दिसत नव्हत्या. यामुळे काही प्रमाणात अपघात देखील होण्याची शक्यता वर्तवली जात होती. असं असताना आता या होर्डिंग विरोधात महानगरपालिकांनी थेट भूमिका घेतली आहे आणि रस्त्यावरील भाऊदादांना आता दणका द्यायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल सह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.